नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ग्राहक रक्षक समिती ही संपूर्ण देशभर कार्यरत असून ग्राहकांच्या न्याय हक्कासाठी देशभर कार्यरत असलेल्या ग्राहक रक्षक समितीच्या कार्याची व्याप्ती वाढवून अधिकाधिक ग्राहकाभिमुख करा, असे आवाहन डॉक्टर आशाताई पाटील यांनी केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची जिल्हास्तरीय कार्यशाळा V I P guest house, Shrirampur येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी राज्याच्या विविध भागातून आलेल्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा डॉक्टर ज्योतिताई केदारे, राष्ट्रीय सचिव हर्षवर्धन गावधनी, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डॉक्टर जानकी नाईक, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नवनाथ धनवटे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन केले. उपस्थित पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना पाटील म्हणाल्या की, मी ग्रामीण मातीतून आली असून तिथल्या व्यथा वेदना मला माहीत आहेत. त्यामुळे त्यांच्या न्याय हक्कासाठी आपल्या सर्वांच्या बळावर मी लढत असून ही वज्रमूठ कायम ठेवून लढत राहा. तुमच्या पाठीमागे ग्राहक रक्षक समिती पहाडासारखी उभी राहील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिला व सर्वच वक्त्यांनी ग्राहकांचे हक्क, कर्तव्य, अधिकार आणि यातून बाहेर पडण्यासाठी वापरावयाचे शस्त्र यावर उहापोह केला. या कार्यशाळेत राजेंद्र गिरी, तालुकाध्यक्ष निवृत्ती थोरात, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश थोरात, पुणे जिल्हा अध्यक्ष शंकरराव मुसमाडे, प्रसिद्धी प्रमुख शरद थोरात, दिगंबर मोरे, प्रतापराव पटारे, संतोष थोरात, अमोल गाडे, बापूसाहेब थोरात, बाबासाहेब तांबे साळवे, सूर्यभान वडितके, लोंढे, प्रभाकर ताके, तुपे आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन होऊन कार्यक्रमाची उत्साहात सांगता झाली. याच बैठकीत अध्यक्ष सध्या नगर जिल्ह्याचे उपाध्यक्ष पद सांभाळणारे प्रकाश अण्णासाहेब थोरात यांची उत्तर महाराष्ट्र अध्यक्षपदी तर राजेंद्र गिरी यांची महाराष्ट्र उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सूत्रसंचालन मारुती वाघ यांनी केले. आशाताई पाटील यांनी विचारलेल्या प्रश्नांना काही जणांनी समर्पक उत्तर दिल्याने त्यांना आकर्षक बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. सूत्रसंचालन मारुती वाघ यांनी केले. सदर कार्यशाळेत अहिल्यानगर जिल्हा व श्रीरामपूर तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नवनाथ धनवटे यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात पदाधिकारी ग्राहकांसाठी ग्राहक रक्षक अभियान आयोजित केले होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.